की समाजाकरता जगावं लागते, दुसऱ्याकरता आयुष्यातला क्षण वेचावा लागतोय, तेव्हा कुठेतरी तुमचं नाव या देशामध्ये जिवंत राहत असते. दादा एक उदाहरण आठवतो, मी जाता जाता सांगेल, वाक्य नीट ऐका. आपल्या गावामध्ये एक अत्यंत गरीब माणूस होता. महिला मंडळ कल्पना करायची सगळ्यांनी. अत्यंत तो गावातला गरीब माणूस होता. नेहमी तो सत्कार्यामध्ये सहभागी होत होता. जे काही त्यांनी त्याच्या जीवनामध्ये कमवले ते सत्मार्गाने आणि सन्मार्गाने त्यांनी त्याच्या जीवनामध्ये कमवलंय. पण त्याच्या जीवनामध्ये दुर्दैव असं येतंय, अचानक एक दिवशी त्याच्या घराला आग लागते आणि अचानक ज्या वेळेला त्याच्या घराला आग लागते त्यावेळेला गावातले सगळे लोक हळहळ व्यक्त करतायत, अरे गावातला तो अत्यंत चांगला माणूस आहे, गावातला तो अत्यंत धार्मिक माणूस आहे, गावातला तो अत्यंत प्रामाणिक माणूस आहे. त्यावेळेला गावातले सगळे लोक त्या गरीबाच्या घराच्या समोर जमतायत आणि त्या गरीबाचे घर विझवण्याचा प्रयत्न करतायत. ज्याला जसं जमेल तशा पद्धतीने त्या गरीबाच्या घराची आग विझवण्याचा प्रयत्न चालू आहे. सज्जनांनो, त्याच घराच्या समोर एक वडाचं झाड होतं. वडाच्या झाडावरती एक माकड आणि एक चिमणी बसलेली आहे. त्यावेळेला ती चिमणी असा विचार करते, अरे मी सुद्धा माझ्या जीवनामध्ये परोपकार केला पाहिजे, मी सुद्धा माझ्या जीवनामध्ये धर्मार्थ काम केलं पाहिजे. म्हणून ती चिमणी काय करते, उडत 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 बाजूच्या तलावावरती जाते आणि उडत उडत त्या ठिकाणी बाजूच्या तलावावरती गेल्याच्या नंतर आपल्या चोचीमध्ये बसेल तेवढं पाणी ती प्राशन करते. ज्या ठिकाणी ज्या घराला आग लागली त्या घरावरती आणून टाकण्याचा प्रयत्न करते. पुन्हा ती उडत उडत बाजूच्या तलावावरती जाते, पुन्हा आपल्या अर्थात त्या गरीबाच्या घरावरती आणून टाकण्याचा प्रयत्न करते. पण त्या झाडावर एक माकड बसलेलं होतं, त्या माकडाला काही स्वस्थ बसवत नव्हतं. म्हणून ते माकड काय करते, त्या चिमणीला काम करते. त्यावेळेला ती चिमणी असा विचार करते, अरे मी तर माझ्या जीवनामध्ये समाजासाठी काम करते, मी तर माझ्या जीवनामध्ये या गरीबाचं घर विझावं यासाठी काम करते, मग हे माकड मला का आवाज देते? म्हणून सज्जनांनो, मी माणसाबद्दल नाही तर मी माकडाबद्दल बोलतोय. समाजामध्ये ज्या ज्या वेळेला तुम्ही चांगलं काम करण्याचा प्रयत्न कराल त्यावेळेला मला असं वाटते झाडावर बसलेले माकडं तुम्हाला आवाज देण्याचं काम केल्याशिवाय राहणार. आणि हे मी तुमच्याबद्दल नाही हा, हे माकडाबद्दल चाललंय सगळं. तर उगी गैरसमज कराल माझ्या बोलण्याचा तुम्ही. ज्या वेळेला ती चिमणी पुन्हा पुन्हा त्या माकडाकडे दुर्लक्ष करते, आणखी तलावावरती जाते, आणखी चोचीमध्ये बसेल तेवढं पाणी ती प्राशन करते, ज्या ठिकाणी ज्या घराला आग लागली त्या घरावरती आणून टाकण्याचा प्रयत्न करते. पण झाडावर बसल्या बसलेल्या माकडाला काही ते सहन होत नव्हतं. त्यावेळेला ते माकड पुन्हा चिमणीला आवाज देत होतं. ती चिमणी बिचारी चांगलं काम करायचं दोन मिनिट थांबते, उडत उडत ती त्या ठिकाणी त्या झाडावरती येते, त्या झाडावरती एका बाजूला बसते आणि झाडावरती एका बाजूला बसल्याच्या नंतर ती चिमणी हात जोडून त्या माकडाला बोलते, अरे माकडा, अरे गरीबाचं घर घर जळतंय रे राजा. मी तर माझ्या जीवनामध्ये चांगलं काम करत होते, तलावावर जात होते, चोचीमध्ये बसेल तेवढं पाणी प्राशन करत होते. ज्या ठिकाणी ज्या घराला आग लागली त्या घरावर आणून टाकत होते. त्यावेळेला ते माकड त्या चिमणीला काय प्रश्न करते ते नीट ऐका. ते माकड त्या चिमणीला बोलते, अगं चिमणी, अगं एवढ्या मोठ्या घराला एवढी मोठी आग लागली आणि एवढ्या मोठ्या घराला जर एवढी मोठी आग लागली असेल तर तुझ्या चोचीतील एवढूशा पाण्याने एवढ्या मोठ्या घराला लागलेली आग विझेल का? त्यावेळेला ती चिमणी काय उत्तर देते ते उत्तर माझ्या कीर्तन मंडपातून घरी घेऊन जा, मी समजेल माझं कीर्तन सफल झालंय. ती चिमणी त्या माकडाला बोलते, अरे माकडा, ज्या वेळेला या संपूर्ण घटनेचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेला माझं नाव आग लावणाऱ्याच्या यादीमध्ये नव्हे तर आग विझवणाऱ्याच्या यादीमध्ये लिहिलं जाईल. आता माझ्या समोर तुम्ही बसलात, प्रत्येकाने आतलं आत्मपरीक्षण करा आणि आत्मपरीक्षण करून आपण आपल्या जीवनामध्ये लोकांच्या घराला आगी लावण्याच्या यादीमध्ये नाव नोंदवायचे का लोकांच्या घराच्या आगी विझवणाऱ्याच्या यादीमध्ये नाव नोंदवायचे. जीवन जगत असताना भगवंतानी प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलंय, पण त्या स्वातंत्र्याचा उपयोग मला असं वाटते धर्माकरता केला पाहिजे. अभंगाचं दुसरं चरण, धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार. धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार, धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार,
धर्मनीतीचा ऐकावा व्यवहार, धर्मनीतीचा ऐकावा व्यवहार,
धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार, धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार.
धर्मनीतीचा ऐकावा व्यवहार, धर्मनीतीचा ऐकावा व्यवहार.
निवडिले सार आचारते, निवडिले सार आचारते, धर्मनीतीचा ऐकावा व्यवहार, धर्मनीतीचा ऐकावा व्यवहार,
धर्मनीतीचा ऐकावा व्यवहार, धर्मनीतीचा ऐकावा व्यवहार, निवडिले सार सार ते हो, निवडिले सार सार ते, धर्मनीतीचा
ऐकावा व्यवहार, धर्मनीतीचा
धर्मनीतीचा ऐकावा व्यवहार, निवडिले सार सार हो, निवडिले सार.
निवडिले सार आचार.